हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बऱ्यापैकी पाऊस आहे. तुम्ही काल बघितलं असेल की आपल्या अंगणातून पाणी इतकं वाहत होतं ना की पाऊस किती होता, म्हणजे पहिला रिमझिम रिमझिमच होता आणि नंतर मग खूप वाढला पाऊस. सो रात्री पण थोडाफार पडला आणि आता मी जरा बाहेर पडले तर बघते तर काय, तर ज्या ज्या काही नाचणी वगैरे ज्यांच्या लवकरच्या आहेत, म्हणजेच हळवी हळवी वगैरे भात असतं, त्याच पद्धतीने नाचणीसुद्धा असते. तर ते नाचणीसुद्धा पडलेले आहेत पावसामुळे आणि वारा पण होता काल, तर तुम्ही बघितलं असेल. पण आजचं क्लायमेट त्यातलं ते छान आहे, म्हणजे पाऊस नाही आहे, म्हणजे आहे पण जरा बारीक बारीक आहे, असं मोठा असं नाही आहे कालच्यासारखा. तर म्हटलं चला जाऊया. आणि आज फिरते तर काय, तर तुम्हाला दाखवते की शिराळी वगैरे ना खराब झाली आहे पावसामुळे, काकड्या पण कुसून गेलेल्या आहेत पाऊस खूप असल्यामुळे आहेत ना. आणि ज्या फुलांमध्ये पण जे होत्या काकड्या वगैरे ना, ते पण कुसून गेलेल्या आहेत. आणि जी शिराळी आहे ती पण तुम्हाला दाखवते, त्यांची अवस्था काय झाली. खूप पाऊस पडल्यानंतर ते जे फळ आहे ना ते कुसतं, ते तुम्हाला दाखवते. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकताय तुम्ही, हाच मांडव आहे आणि या मांडवावरती बघा तुम्हाला समोर एक दिसत असेल एकदम, ते पण खराब झालं आहे आणि पक्ष्यांनी चोची मारून मारून ते जे दोडका आहे म्हणजे शिराळा आहे ते एकदम खराब झालेलं आहे आणि हे पावसामुळेच झालेलं आहे. आणि नंतर ते कुसत जातं, म्हणजे एकदमच कोवळे असतात आणि अति पाऊस पडला ना की मग ते कुसून जातात. आणि आता कुठे कुठे ना छोटे छोटे पण पडायला स्टार्ट झालेले आहे. पण मी तुम्हाला दाखवणार आहे आज की कशा पद्धतीने ना कुसतात ते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर हा बघू शकता, हा पूर्ण मांडव आहे आणि हा मांडव एकदम जो घातलेला आहे त्याच्यामध्ये लोखंड वगैरे पण वापरलेलं आहे. तर ना काय काय जी मांडव आहेत ना, म्हणजे आपण जे काही हे वापरतो थोडक्यात काय, तर मी आधी पण सांगितलं की मांडव घालण्यासाठी काय काय वापरलं जातं. त्याच्यामध्ये जे बांबू असतात ना ते खूपच आतून पोकळ वगैरे असले ना तर पावसाच्या पाण्याने ते पाऊस सतत पडून पडून ना ते खराब होतात आणि त्याच्यानंतर काय होतं की ते पडतात, म्हणजे कुसून जातात. आणि मग तो जो काही आपण घातलेला जो काही हे असतो मांडव असतो तो खाली कोसळून जातो. सो मी आज ना आमच्या दुकानात गेली होती जाताना, म्हणजे तर तिथे बघितलं तर ना मांडव पूर्ण पडला होता, म्हणजे त्याच्यावरती शिरा घातलेला, परत मांडव जो काही उभा होता मानगे वगैरे टाकले होते तर ते जे खराब होतात. तर हा जो मानगा तुम्हाला दिसतोय ना हा आतून पोकळ असतो आणि ह्याला पण तुम्ही बघू शकता पूर्ण भिजून भिजून अवस्था बघा काय झाली आहे. तर हे जे असतात ना मानगे ते पाऊस पडून पडून ना कुसतात आणि त्याच्याने पूर्ण मांडव खाली येतो. पण ह्याला सपोर्ट चांगला आहे, बघा लोखंडाचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे हा पडणार नाही. तर अशा पद्धतीने हा मांडवावरती खूप सारे लागले होते पण ना सगळे खाऊन टाकले, म्हणजे पक्ष्यांनी पण खाऊन टाकले आणि पावसामुळे पण एकदम कुसून गेलेत.
आणि हा बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये मगाशी पण बघितलं असाल, तर आता हा बघा, हा ना पावसाने कुसलेला आहे. तर तुम्ही खाली बघू शकता, याचा कलर बघा आणि वरती कलर बघा. तर हे ना अति पाऊस पडल्यामुळे हे लक्षण आहे याचं कुसण्याचं. जसं की चिबूड पण आहे ना, त्यांना पण खूप जर पाणी झालं ना पावसाचं की ते पण कुसतं. काकड्या पण कुसतात. काकड्या तर ज्या काही फुलात वगैरे येतात ना काकड्या, म्हणजे नुकत्याच आलेल्या असतात, त्या पण कुसतात या पावसामुळे. तर ह्या ज्या पावसाचा इफेक्ट बघा छोट्या छोट्या फळभाज्यांवरती पण झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, बघा पूर्ण कुसलं आहे बघा, पूर्ण कुसलेलं आहे. आणि मेन म्हणजे ना ह्या माशा वगैरे पण बसतात ना, सो माशा ज्या असतात ना त्या एकदा बसल्या फळावरती की त्या फळाची वाटच लागते पूर्ण. आणि नंतर मग ना त्याचं पाऊस पडल्यानंतर मग ते एकदमच कुसून जातं. आणि मेन म्हणजे पडवळ पण खूप कुसतात या दिवसांमध्ये पाऊस खूप असल्यामुळे. तर आपल्या ह्याच्यावरती ना पडवळ एकच लागलेलं, त्याच्यानंतर एकही पडवळ लागलं नाही, कारण की पाऊस पण खूप होता गणपतीमध्ये वगैरे. आणि जी काही फुलं आली ती धरलीच नाही, त्याच्यामुळे सगळं कुसून गेलेलं आहे. आणि जर मी आता ह्याला जर फोडलं ना तर आतून एकदम घाण वास येईल. आणि जी ही पडवळ दोडके वगैरे ना जर कुसलेले असतील ना त्यांचा भयानक वास येतो. जो काही भोपळा पण असतो ना त्याचा पण भयानक वास येतो. तर आपण हे फोडणार नाही आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते की ह्या पावसामुळे बघा पूर्ण जे काही दोडके आहेत ते एकदम खराब झालेले आहेत. आणि हे पक्ष्यांनी पण वाट लावली, असे एक दोन सगळे खराब झालेले आहेत. तर हे बघा इथे पण एक आता नुकतंच पडतंय बघा, हे आता लागतायत पण आपण सांगू शकत नाही, पाऊस जर खूप असेल ना तर मग ते नाही होणार, कुसून जाणार ते. हे बघा पूर्ण कुसलंय बघा, वरती चांगलं आहे हिरवं पण इकडे खाली पूर्ण कुसलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याला फोडून काहीच फायदा नाही, सगळं घाण म्हणजे खाली तर सगळी घाण होईल आणि मेन म्हणजे लगेच वास मारेल. त्याच्यामुळे आपण अजिबात काही करणार नाही आहोत, तसंच ठेवणार आहोत. मी फक्त तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा पक्ष्याने कसं कोरवलं आहे बघा, ही अशी फळं असतात ना पक्षी बघा कसं कोरवलं आणि हे खराब झालं एकदम. हे बघा, हे बघा इथे ना मी एक काढून बघितलं, खुटून बघितलं आहे बघा, एकदम छोटं आहे पण बघितलं तर काय ते आतून एकदम कुसलेलं आहे बघा, आतून एकदम कुसलेलं आहे. कलर बघा आतमध्ये एकदम हिरवा नाही दिसत आहे, आतमध्ये कुसलं आहे. तर हे बघा हे असे ना पावसामुळे सगळी वाट लागून जाते. तरी फक्त पावसामुळे सगळं झालेलं आहे. सो याच्यावरती बरीचशी धरली नाही आहे, आता पडत आहेत. हे बघा फुलं वगैरे खूप सारी फुलं येतात. हे बघा कळ्या वगैरे बघू शकता तुम्ही, कळ्या वगैरे खूप येतात, पण धरतील की नाही सांगू शकत नाही, पाऊस खूप आहे त्याच्यामुळे. तर हे बघा छोटी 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 बघा इथे पण दिसतात बघा, छोटी छोटी आलेली आहेत, तर धरतील की नाही आपण सांगू नाही शकत, फक्त आणि फक्त पावसामुळे. हे बघा अशी ना कुसून जातात. हे बघा हे एकदम कुसून गेलं आहे. आणि खालचा जो काही भाग होता ना तो पण मी आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, तर ती मोठी व्हायला आपण ठेवलेली होती, तर ती सगळी कुसून गेली आहेत. त्याचे बघा सगळं फक्त वरचा बुंद म्हणजे हे राहिलं आहे, काय म्हणजे देठ राहिलं आहे आणि खालचं सगळं जे सगळं गळून गेलेलं आहे. तर बघू शकता की पावसामुळे किती घाण झालं आहे. आणि हे जर आता ह्याला घाण वास म्हणजे आता हाताला जर मी वास घेतला ना खूप घाण वास येईल. आणि हा ना वेलींना एक वेगळाच वास असतो, एक पडवळ आणि मेन म्हणजे हे दोडका, आता जर ह्यांचा वास एकदम, आता मी ह्या वेलींना जरी हात लावला तरी वास घाण येईल. ह्या एक उग्रस असा वास असतो या वेलींना. आणि हे बघा कसं खराब झालं आहे. सो पावसाने ना सगळी वाट लागली आहे, सगळी वाट लागली आहे. नाहीतर येवाला ना खूप सारे तुम्हाला लटकलेले वगैरे बघायला मिळाले असते, पण ह्यावेळेस पाऊसच खूप आहे ना, त्याच्यामुळे आपण जरा ह्याच्यात आहोत, कारण की सगळी मेहनत वाया गेली आहे. आणि मेन म्हणजे ना आता असाच जर पाऊस पडत राहिला ना तर भात शेतीवरती पण परिणाम होण्याचे जास्ती चान्सेस आहेत. बघूया आता, आता तरी नाही आहे पाऊस, पण आपलं जे भात आहे ते पण पसरलं आहे. जे दुकानाजवळ जे भात वगैरे आहे ना ते हे बघा कसं खराब झालं आहे. तर हे फक्त आणि फक्त पावसामुळे झालेलं आहे. सो अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये फक्त ह्यावेळेस पडवळ एकच लागलं होतं, बाकी पडवळ नव्हतं लागलं. ते पण पावसामुळे ते पण खराबच झालं, आपण काढलं नाही. आणि ती जात वेगळी होती, तुम्ही पण बघितली असाल. तर आता इकडे पुढे पुढे दिसत आहे ते बघा, इकडे पण एक दिसतो आहे, हा बघा समोर, अजून फुललंही नाही फूल, तिथे पण एक आलं आहे. बघूया धरला तर धरेलसुद्धा. सो चला आता आपण थांबणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळी पावसाने वाट लावलेली आहे सगळ्या फळभाज्यांची. तर इथे मगाशी दाखवलं तेच आहे ते. सो चला आपण थांबणार आहोत. तर यातून आपण काळजी काय घेऊ शकतो किंवा यांना आपण असं काही प्रोटेक्ट पण करू शकत नाही. जसं आपण काकडी वगैरे बांधून ठेवतो, तुम्ही बघितलं असेल आपण पण बांधून ठेवलेले आहे. ते कोकणातले एक छोटे मोठे जुगाड आहेत ते आपण केलेले आहेत. पण ही जी मोठी फळं आहेत त्यांना आपण जास्ती असं पावसापासून नाही झाकून ठेवू शकत, नाहीतर मग ते आतल्यात कुसून जातात. त्यांना जर आतमध्ये ऑक्सिजन वगैरे नाही मिळालं ना तर कुसून जातात. म्हणजे थोडक्यात काय, शेदिवतात, आतमध्ये पाणी साचतं आणि त्याच्याने ते जे फळ असतं ते खराब होतं. पण हे असं आहे ना की याला जर खूप पाणी लागलं ना की हे कुसतात. आता हे पण बघू शकता, हे पण कुसलेलंच आहे आणि पक्ष्यांनी सगळ्या चोची मारून खाऊन टाकलं आहे. आणि हे पण तसंच झालं आहे बघा, पूर्ण कुसून गेलं आहे. सो हे मोठे झाले असते छानपैकी, पण सगळे खराब झाले आहेत. बघूया पाऊस जर तसाच राहिला तर सगळे वाटच लागेल, जर कमी झाला तर हे बाकीचे जे पडले आहेत ना, आता तुम्हाला दाखवले ना कुठे कुठे, ते धरतील. बघूया आता. सो चला आपण थांबणार आहोत आता इथे. तर तुम्ही पण नक्की तुमच्या इथे काही लावलं असेल, जर पावसामुळे खराब झालं असेल तर तुम्ही जे काही त्याच्यासाठी उपाय करत असाल तर तुम्ही नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्ही पण करू शकतो. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.